नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत बेरीज, वजाबाकी, गुणाकार व भागाकार यावरील क्रिया. आता आपण हे सर्व काही समजून घेऊ. बेरीज, वजाबाकी, गुणाकार व भागाकार यावरील क्रिया कशा करायच्या हे सविस्तरपणे आपण समजून घेऊ. याचा याच्याकडे चांगलं लक्ष द्या, काळजीपूर्वक पहा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पूर्ण पहा, अर्धवट पाहू नका. व्हिडिओ पूर्ण पहा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आपण बघूया याच्यावरील क्रिया, बेरीज, वजाबाकी, गुणाकार व भागाकार यावरील क्रिया पाहूया. आता पहिल्यांदा आहे मायनस, ठीक आहे, minus one hundred eighty one plus eighty two म्हणजे एकशे एक्क्याऐंशी अधिक ब्याऐंशी. आता याच्यामधून आता इथं अधिक चिन्ह आहे, इथं कोणतं आहे अधिक, इथं आहे मायनस, ठीक आहे, म्हणजे इथं प्लस आहे, इथं मायनस आहे. तर काय करायचं, याची इथं मायनस जेव्हा असतं आणि जेव्हा प्लस असतं तेव्हा त्याची सबस्ट्रॅक्शन करायची, म्हणजे वजाबाकी करायची. इथं अधिक असतं, इथं वजा, इथं वजा आहे, याचा काय संबंध नाही, याचा काय संबंध नाही, मग इथं वजा आहे ना, मग वजाबाकी करायची. इथं वजा असल्यामुळे काय करायची, वजाबाकी करायची. हे सोडून इथं बघायचं, इथं काय वजाबाकी चिन्ह आहे, म्हणून इथं काय वजा चिन्ह आहे, म्हणून वजाबाकी करायची. आता मोठी संख्या ही आहे, ही लहान, मोठी कोणती आहे ही, आणि ही लहान आहे, म्हणून जे जे उत्तर येईल तिच्या त्या उत्तराला चिन्ह कोणतं येईल, वजाचं येईल. मग आता बघा, आता बघू, अकरामधून दोन गेले, इथं राहिले नऊ, किती राहिले नऊ राहिले, आणि इथं किती राहिले सात, तर सात मधून आठ जात नाहीत, इकडचा कॅरी इथं घ्या. सत मग आता किती सेव सेवन्टीनमधून एट काढा, म्हणजे सतरामधून आठ काढा, किती राहतात, सतरामधून आठ गेल्यावर किती राहतात नऊ राहतात, किती राहतात नऊ. आता इथं काय उरला का नाही, इथं झिरो उरला, मग इथं घेतात मायनसला मायनस चिन्ह, म्हणजे वजाला वजा चिन्ह, वजाला वजा चिन्ह, वजाला वजा चिन्ह. मग कसं काढा, इथला कॅरी इथं घेतला, इथं इलेवन झाले, इलेवन मधून टू गेले, नाईन राहिले, आणि तिथे राहिले सेवन, इथला कॅरी इथं घेतल्यामुळे सेवन राहिले, मग सेवन मधून एट जात नाही, तर आपण इथला कॅरी इथं घेतला, इथे सेवन्टीन झाले, सेवन्टीन मधून एट गेले, नाईन राहिले, आणि आणि ही here largest number म्हणजे ही मोठी संख्या आहे, म्हणून आपण इथं वजा चिन्ह दिलं, कारण मोठ्या संख्येला वजा चिन्ह आहे म्हणून इथं वजा चिन्ह दिलं. आता हे बघा, हे कसं, आता इथं बी मायनस चिन्ह आहे आणि इथंही प्लस आहे, म्हणजे आता आपल्याला इथं सुद्धा काय करायची, वजाबाकीच करायची, कारण आणि मोठ्या संख्येला चिन्ह वजाचं आहे म्हणून उत्तराला वजाचं चिन्ह द्यायचं. बघा आता इथं वजा कसं आहे, इथं प्लस आहे, इथं मायनस आहे, म्हणून याची काय करायची, सबट्रॅक्शनच करायची. बघा आता वन मधून वन गेला झिरो, आणि आता या नाईन मधून एट गेला वन, आणि मग याला जोडदार कोणताच नाही, मग वनला वन. आता चिन्ह इथं सुद्धा कोणतं मायनस, मायनस चिन्ह का आलं, कारण ही मोठी संख्या आहे, ही लहान आहे, पण मोठ्या संख्येला जे मोठ्या संख्येला चिन्ह या उत्तराला द्यायचं असतं. बघा झालं, इथं प्लस इथं मायनस झालं की याची काय करायची, वजाबाकी करायची असते. बघा वन मायनस वन झिरो, आणि नाईन मायनस एट वन, आणि इथं वनला वन. आता हे बघू, आता कोणतं हे बघू. आता इथं बघा, इथं मायनस आहे, इथं मायनस आहे, इथं एक एकच मायनस होतं आणि इथं प्लस होतं, पण इथं मायनस, इथं मायनस, मग याची काय होणार? ॲडिशन होणार. इथं मायनस मायनस काय होतात? प्लस होतात. पण मायनस मायनस प्लस होऊन मायनस मायनस प्लस होतात, परंतु त्याची काय होती? ॲडिशन होती. मायनस मायनस प्लस होतात, ॲडिशन होती आणि त्याला चिन्ह वजाचंच येतं. मायनस मायनस प्लस होतं, पण त्याला चिन्ह कोण देतं? वजाचं चिन्ह. बघा आता इथं बघा, त्याची आपल्याला काय करायची? ॲडिशन करायची. बघा मग ॲडिशन म्हणल्यावर काय, मग वनला वन, ठीक आहे ना, आणि एटला एट, आणि त्याच्यानंतर हे झालं, एटला एट आलं, नंतर टूला टू, आणि इथं चिन्ह कोणतं? मायनस, कारण त्याची ॲडिशन होते पण चिन्ह कोणतं येतं? मायनस येतं, कारण प्लस मायनस मायनस प्लस होता, तुमचे ॲडिशन होते परंतु चिन्ह मायनसचं येतं. हे झालं आपलं. आता हे बघूया कोणतं, हे बघूया. आणि इथं सुद्धा मायनस आहे, इथं सुद्धा मायनस आहे, इथं सुद्धा इथं सुद्धा मायनस आहे, इथं सुद्धा मायनस आहे. याची सुद्धा काय करायची? ॲडिशनच करायची. याची सुद्धा काय करायची? ॲडिशनच करायची. एट अँड टू टेन, टेनचं झिरो, ठीक आहे, टेनला zero, eight and two ten, टेनला zero, carry किती आले? वन आहे. किती आले? वन. आता एट अँड एट अँड सेवन किती? फिफ्टीन. एट अँड सेवन किती? फिफ्टीन. फिफ्टीन आणि हे वन किती? सिक्स्टीन. सिक्स्टीनला सिक्स, कॅरी आले वन, कॅरी आले वन. आता बघा मग हे ही एट आणि हे एट किती होतात? Sixteen. Sixty nine one seventeen, sixty nine one seventeen. आता बघा मग हे चिन्ह इथं मायनसचं येणार, चिन्ह मायनसचं येणार. आता बघा हे झालं म्हणजे कसं बघा, मराठीमधून आठ आणि दोन दहाला शून्य, हातचा आला एक, मग आठ आणि सात पंधरा, पंधरा आणि एक हातचा एक आलेला सोळा, सोळाला सहा, हातचा एक आला, मग आठ आणि आठ सोळा, सोळा आणि एक सतरा, असं बरोबर. इथं सुद्धा तसं झालं. इथं आपण इथं काय केलं, आपण बेरीज केली, ॲडिशन केली, म्हणजे इथं एकला एक, आठला आठ आणि हे दोनला दोन, म्हणजे इथं चिन्हाला वजाचं चिन्हला वजा चिन्ह, बरोबर. आता हे आता कोणतं करू? हे इथं सुद्धा इथं सुद्धा इथं मायनस आहे, इथं मायनस आहे, इथं सुद्धा किती होती? इथं सुद्धा काय होती? ॲडिशनच होती. इथं सुद्धा काय होती? ॲडिशनच होती. Two two four, two two हे टू टू फोर आणि सेवन आणि सेवन फोर्टीन, फोर्टीनला फोर, कॅरी आले वन, कॅरी आले one. Eight and eight sixteen, sixty nine one seventeen, sixty nine one seventeen. मायनसला minus चिन्ह म्हणजे कसं, दोन आणि दोन किती? चार, आणि हे सात आणि सात चौदा, चौदाला चार, हातचा आला एक, म्हणजे आठ आणि आठ सोळा, सोळा आणि एक सतरा, एवढा आलं उत्तर, एवढं आलं उत्तर झालं, म्हणजे सतराशे चौवेचाळीस, one thousand seven hundred forty four. आता हे आता इथं काय आहे? इथं मायनस होतं, इथं मायनस होतं आणि मध्ये प्लस होतं, म्हणून हे ही काय झाली? ॲडिशन झाली, परंतु इथं एकच मायनस आहे आणि इकडे नाईन्टी नाईन आहे. इथं काय आहे? Ninety nine.
म्हणजे इथं काय होणार? आपली सबस्ट्रॅक्शन होणार. काय होणार? सबस्ट्रॅक्शन. मग बघा आता इ- इकडचा कॅरी इथं घ्या. इथे किती झाले? सेवन्टीन. सेवन्टीनमधून नाईन काढा, एट राहतात. आता बघा, सेवन्टीनमधून नाईन काढा, एट राहिले. मग इथे किती राहिले? सेवन. सेवनमधून नाईन जात नाही. इकडचा कॅरी इथे घ्या. सेवन्टीनमधून नाईन गेला एट. सेवन्टीनमधून नाईन गेला एट. ओके. आता मग इथे किती राहिले? फाईव्ह. मग इथे किती? फाईव्ह. मग इथं मायनस चिन्ह, मायनसला मायनस चिन्ह, मायनसला मायनस चिन्ह. आता हे झालं हे. आता हे बघू का इकडे बघा. आता इथं काय आहे? इथं इथं होतं मोठ्या संख्येला मायनसचं चिन्ह, म्हणून इथं आपण मायनस चिन्ह दिलं. आता इथं बघा, इथं मोठ्या संख्येला प्लसचं चिन्ह आहे. कोणतं आहे? प्लस. म्हणून उत्तर हेच येणार, परंतु चिन्ह याला वजाचं येणार नाही, कारण मोठ्या संख्येला चिन्ह प्लसचा आहे. मोठ्या संख्येला चिन्ह प्लसचा आहे. मग बघा, सतरामधून नऊ गेले, आठ राहिले. सतरामधून नऊ गेले, आठ राहिले. आता मग सतरामधून या, कारण इथला अंश नाही तर घ्यावं लागेल, मग सतरा झाले. सतरामधून नऊ गेले आठ. सतरामधून नऊ गेले आठ. मग इथे किती राहिले? सात राहिले, ठीक आहे नाही? मग इथला कॅरी इथं. मग सतरामधून नऊ गेले अजून आठच. मग इथं किती राहिले? पाच. मग इथं पाचला पाच आणि चिन्ह वजाचं द्यायची गरज नाही, कारण मोठ्या संख्येला जे चिन्ह आहे ते इथे द्यावं लागतं. बघा कसं, सेवन्टीन मधून सेवन्टीन मधून नाईन गेले, एट राहिला आणि इथं राहिले सेवन. मग से इथला कॅरी इथे घेतला, सेवन्टीन झाली. सेवन्टीन मधून नाईन गेला एट आणि इथं फाईव्हला फाईव्ह, इथं फाईव्हला फाईव्ह. आता हे आता बघा, इथं मायनस आहे, इथं मायनस आहे, परंतु one eighty one plus one eighty one आहे, हे की नाही? म्हणजे मग इथं काय येणार? झिरो येणार. काय येणार इथं? झिरो. कारण वन एटी वन एटीमधून वन एटी वन गेले, झिरोच राहिला. म्हणजे एक्क्याऐंशी, एकशे एक्क्याऐंशी मधून एकशे एक्क्याऐंशी गेले, झिरो राहिला. आता हे बघा, इथं इथं मायनस आहे, इथं मायनस आहे, इथं मायनस आहे. बघा, आणि इथं किती? तीन ठिकाणी इथं मायनस, इथं मायनस, इथं मायनस, ठीक आहे ना? मग याचं कसं होणार? त्याची ॲडिशन होणार की नाही? हे प्लस, हे मायनस मायनस काय होतात? प्लस होतात. मायनस मायनस काय होतात? प्लस होतात. प्लस झाल्यामुळं आपल्याला असं येतंय, प्लस झाल्यामुळं असं असं येणार. काय येणार? कारण हे मायनस मायनस प्लस होतात, म्हणजे यांना असं येणार. काय येणार? असं असं येणार, कारण मायनस मायनस प्लस होते. आणि म्हणून आता या फिफ्टी सिक्स मधून सेवन काढायचे, फिफ्टी सिक्स मधून सेवन काढायचे. मग आता मग सिक्स म्हणजे आता सिक्स मधून सेवन जात नाही, मग इकडचा कॅरी इथं सिक्स. मग सिक्स्टीन मधून सेवन गेले, नाईन राहिले. किती राहिले? नाईन. सिक्स्टीन मधून सेवन गेले, नाईन राहिले आणि इथं राहिले फोर, म्हणजे फोर्टी नाईन, म्हणजे फोर्टी नाईन. आता बघा, यासमोर म्हणजे इथला कॅरी इथं सिक्स्टीन मधून सेवन गेले, नाईन राहिले आणि इथं राहिले फोर आणि इथं फोरला फोर लिहून टाकले. म्हणजे उत्तर आलं. म्हणजे उत्तर किती आलं याचं? Minus forty nine. आता इथं मायनस चिन्ह का आलं? कारण मोठ्या संख्येला जे चिन्ह आहे ते इथं येत असतं. म्हणजे बघा कसा, इथला कॅरी इथं घेतला, सोळामधून सात गेले नऊ आणि इथं राहिले चार, चारला चार आणि मोठ्या संख्येला जे चिन्ह आहे मायनसचं, म्हणून इथं मायनस दिलं, म्हणजे वजा दिलं. काय दिलं? वजा दिलं. आता इथं कसं बघा, तर टेन आहे. किती आहे? टेन. टेन. आता बघा, अठ्ठावीस दहा किती? अठ्ठावीस दहा दोनशे ऐंशी, ठीक आहे नाही? ट्वेंटी एट, ट्वेंटी एट टेनचा किती? ट्वेंटी एट टेनचा किती? टू हंड्रेड एटी. इथे किती? मायनस. आणि इथं इथे सुद्धा मायनस द्यायचं, मायनस, ठीक आहे ना. हे इथं उडं उत्तर आलेलं आहे, कारण हे शून्यला शून्य लिहून टाकायचा आणि मग यानं याला या, या, या एक न या दोघांना गुणाकार केल्यावर ट्वेंटी एटच येणार. बघा शून्यला शून्यला शून्यच येत असते, काय येते शून्यला शून्यच येत असते, कारण कोणत्याही संख्येनं जर शून्यला गुणलं तर उत्तर किती येते, शून्यच येते. कोणत्याही नंबर बरोबर हां झिरोनं इंटू केलं तर उत्तर काय येणार, झिरोच येणार. म्हणून इथं याला झिरोनं याला इंटू केलं तर उत्तर किती येणार, झिरोच येणार, आणि वननं याला इंटू केलं तर ट्वेंटी एटच येणार, आहे की नाही. म्हणजे शून्यानं आठला गुणलं तर उत्तर शून्य येणार आणि वननं या दोघाला गुणलं तर ट्वेंटी एटच येणार, म्हणजे अठ्ठावीसच येणार, बरोबर. आता हे बघू, आता कोणता बघू, आता इथं काय आहे मल्टिप्लाय, इथं काय आहे मल्टिप्लाय. बघा आता नाईन वन जा नाईन वन जा नाईन, नाईन वन जा नाईन, नाईन वन जा नाईन. आता इथं नाईन एट जा किती सेवन्टी टू, नाईन एट जा सेवन्टी टू, सेवन्टी टूला टू, कॅरी आले सेवन, कॅरी आले सेवन. नाईन वन जा नाईन आणि नाईन एट जा सेवन्टी टू, सेवन्टी टूला टू, कॅरी आले सेवन, आणि मग नाईन वन जा नाईन आणि नाईन अँड सेवन किती सिक्स्टी, नाईन अँड सेवन सिक्स्टी. आता इथं मायनस चिन्ह येणार नाही, कारण इथं इथं मायनस आहे, इथं मायनस आहे आणि इंटूमध्ये दोन्हीकडे मायनस असल्यावर मायनस चिन्ह येत नसतं, ते फक्त ॲडिशनमध्ये येतं. कशामध्ये येतं ॲडिशनमध्ये, कशामध्ये येतं ॲडिशनमध्ये, परंतु इथं येत नाही. ते नाईन वन जा म्हणजे नाईन वन जा नाईन आणि नाईन नाईन एट जा सेवन्टी टू, सेवन्टी टूला टू, कॅरी आली सेवन आणि नाईन वन जा नाईन आणि नाईन अँड सिक्स किती सेवन किती होतात सिक्स्टीन होतात. म्हणजे बघा नऊ एक नऊ आणि नऊ आठ बहात्तर, बहात्तरला दोन हाती आली सात आणि मग नऊ एक नऊ, नऊ आणि सात सोळा, नऊ आणि सात सोळा. इथं चिन्ह वजाचं येणार नाही, कारण इथं इथं वजाचा इथं वजाचं आहे, म्हणजे गुणाकारामध्ये दोन्हीकडून वजा वजा असेल तर वजा चिन्ह येत नसतं, परंतु बेरजेमध्ये मात्र येतं. आता हे इथं काय आता डिव्हिजन आहे, इथं काय आहे डिव्हिजन आहे, इथं काय आहे डिव्हिजन. आता डिव्हिजनमध्ये बघा नाईनचा टेबल आपल्याला एटी वन पर्यंत म्हणायचा आहे, नाईन नाईन जा एटी वन, नाईन नाईन जा एटी वन. आता इथं मात्र मायनस चिन्ह येणार, कारण इथं एकच मायनस चिन्ह आहे. भागाकारमध्ये सुद्धा दोन्हीकडे जर वजा वजा चिन्ह असतील तर मात्र चिन्ह येणार नाही, वजाचं चिन्ह येणार नाही, परंतु इथे एकच चिन्ह आहे म्हणून इथं वजा चिन्ह येणार. आता हे बघा, आता ट्वेल्वचा टेबल म्हणा तुम्ही वन ट्वेंटी पर्यंत, कितीपर्यंत वन ट्वेंटी पर्यंत. ट्वेल्वचा टेबल कितीपर्यंत म्हणायचा आपल्याला वन ट्वेंटी पर्यंत म्हणायचा, वन ट्वेंटी पर्यंत, ठीक आहे ना. ट्वेल्व टेन जा one hundred twenty, twelve ten जा वन हंड्रेड ट्वेंटी, ठीक आहे ना. मग इथं किती येणार ट्वेल्व टेन जा, म्हणजे काय येतं इथे ट्वेल्व टेन जा वन हंड्रेड ट्वेंटी. ट्वेल्वचा टेबल टेन पर्यंत म्हणला तर वन वन हंड्रेड ट्वेंटी होता, कारण बघा. आणि इथं चिन्ह मायनस तर येणार नाही, कारण भागाकार आणि गुणाकारामध्ये दोन्हीकडे जर मायनस चिन्ह असेल तर उत्तराला मायनस चिन्ह येत नसतं, परंतु बेरीजमध्ये बेरीजमध्ये जर दोन्हीकडे मायनस चिन्ह असेल तर मात्र उत्तराला मायनस चिन्ह येतं, हे लक्षात ठेवा.
आता इथं बघा, बघा म्हणजे कसं आलंय, बारा शून्य शून्य आणि आता बघा बाबला बारा शून्य शून्य आणि बारा एक बारा, बारा एक बारा आणि भागाकारामध्ये आणि गुणाकारामध्ये मायनस चिन्ह येत नाही. दोन्हीकडे जर मायनस चिन्ह असतील तर येत नाही, म्हणून इथं दोन्ही इथे इथे चिन्ह आहे, इथे चिन्ह आहे, म्हणून हे ते चिन्ह येणार नाही. आपलं फक्त दहा उत्तर येईल. इथं बघा, इथं सुद्धा आता इथं मा-, वजा चिन्ह आहे आणि अठरा गुणिले शून्य आहे, ठीक आहे ना. इथं मायनस चिन्ह आहे आणि एटीन, एटीन इंटू झिरो आहे, एटीन इंटू झिरो. मग आता इथं किती झिरोच येणार, काय येणार झिरो, कारण कोणत्याही संख्येने जर शून्यला गुणलं तर उत्तर किती येते, शून्यच येते. किती येते शून्य, आणि शून्यला वजा कधीच नसतं, म्हणून इथं याचं वजा इथं येणार नाही, शून्यला वजा नसतं, शून्यला वजा नसतं म्हणजे एटीन इंटू झिरो झिरो, झिरोला मायनस नसतं. आता इथं सुद्धा झिरोच येणार, इथं सुद्धा काय येणार झिरोच येणार. इथं झिरो येणार का नाही, कारण वजाबाकी आणि बेरजेमध्ये शून्य येणार नाही, वजाबाकी आणि बेरजेमध्ये शून्य येणार नाही, परंतु गुणाकार भागाकारामध्ये मात्र उत्तर शून्य येईल, गुणल्यावर आणि भागल्यावर उत्तर शून्य येईल. इथं शून्य येणार नाही, इथे किती येईल अठरा येईल, किती येईल अठरा येईल, म्हणजे एटीन येईल, एटीन प्लस झिरो एटीन. इथं इथं सुद्धा नाईन्टीन येणार, झिरो प्लस नाईन्टीन नाईन्टीनच येणार, इथं एटी टूच येणार, ठीक आहे ना, एटी टूच येणार. आणि इथं इथं मात्र इथं मायनस चिन्ह आहे, मायनस चिन्ह कशाला आहे सेवन्टी सेवनला आहे, म्हणजे मायनस चिन्ह सत्याहत्तरला आहे, म्हणून इथं काय येणार वजा सत्याहत्तर, वजा सत्याहत्तर. आता इथं कसं, इथं सुद्धा सत्याहत्तर येणार, इथं वजा येणार नाही, वजा हे इकडं आहे म्हणजे वजा वजा येणार नाही. आणि इथं हे आता हे डिव्हिजन आहे, एट वन जा एट, एट वन जा एट, म्हणजे एटचा आपण डबल एट परत हे घेतलं, एट वन जा एट म्हणजे इथं वन येणार, काय येणार वन, इथं मात्र मायनस चिन्ह येणार. आणि इथं दोन्हीकडे जर मायनस चिन्ह असते येणार का नाही. आता इथं बघा, आता एटचा टेबल सिक्स्टीन पर्यंत बनायचा आहे, एटचा टेबल सिक्स्टीन पर्यंत, एट टू जा सिक्स्टीन, एट टू जा सिक्स्टीन. आता इथं मायनस आहे, इथं मायनस आहे, म्हणून ते म्हणजे मायनस भागाकार आणि गुणाकारामध्ये आपण दोन्हीकडे मायनस असल्यावर मायनस घेत नाही, म्हणून इथं मायनस येत नाही, मग इथं फक्त दोन येतात. किती येतात फक्त दोन, म्हणून इथं एट टू जा सिक्स्टीन आणि इथं मायनस आहे, इथं मायनस आहे, म्हणून ते मायनस येणार नाही. अशा प्रकारे आपण हे घेतलेलं आहे. याचा चांगला अभ्यास करा, याचा चांगला सराव करा, याचा चांगला सराव करा आणि जास्तीत जास्त याचा सराव करा. आणि अशी हे व्हिडिओ पूर्ण पहा, वारंवार व्हिडिओ पहा, सगळा व्हिडिओ पहा आणि सगळे व्हिडिओ पहा. माझे दोन चॅनल आहेत, एक नागेश होळकर ऑफिशियल आणि दुसरा आहे Jay Malhar information and other. या दोन्ही चॅनलमध्ये चांगलेच व्हिडिओ आहेत, जीवनाविषयक आहेत, शिक्षणाविषयक आहेत, मनोरंजक आहेत, ज्ञान देणारे आहेत. प्रत्येक विषयाचे माझे व्हिडिओ आहेत. निसर्ग नैसर्गिक निसर्गाचे असतील, जीवनाविषयक असतील, म्हणजे वेगळ्या गोष्टीविषयी माझे व्हिडिओ आहेत आणि वेगळ्या गोष्टीविषयी गाणे आहेत, उखाणे आहेत, गाणे उखाणे आहेत, चारोळी आहेत, सुविचार आहेत, सुविचारसुद्धा आहेत आणि वेगळ्या विषय.